Mahayuti च्या जागा वाटपाचा तिढा काही सुटलेला नाही. कुणाला किती जागा मिळणार, भाजपा किती जागा लढवणार, सिंगल डिजिटवर दोन्ही पक्षांना समाधान मानावं लागेल का, असे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. अशात रामदास कदम यांनी भाजपावर संताप व्यक्त केला आहे.
तुमच्यावरती विश्वास ठेवून जी लोक आले त्यांचा केसांना गळा कापून नाही. आमचा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे, मी आज सांगतोय.
अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे. आमच्यासारख्या मोठ्या लोकांनी आणि मॅच्युअर्ड लोकांनी त्या गंभीरतेने घेऊ नये.
Loksabha निवडणुकींच्या तोंडावरच Mahayuti त वादाची ठिणगी पडली आहे. संभाव्य जागा वाटपावरून शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदमांनी भाजप नेत्यांना फटकारलं. केसानं गळा कापू नका, माझं नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवा, असा सज्जड इशाराच दिलाय. दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी देखील रामदास कदमांना सडेतोड उत्तर दिला. भाजपकडे 115 आमदारांचं बळ असल्याची आठवण फडणवीसांनी करून दिली.
माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जी लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको. मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं मला माहीत नाही, पण पुन्हा पुन्हा जर आमचा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे, मी आज सांगतोय.
मी इतके वर्ष रामदासभाईंना ओळखतो. अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे. कधी कधी रागाने देखील ते बोलतात. त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, आम्ही 115 आहोत, तरी देखील आमच्यासोबत आलेल्या शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री केलं, कारण खरी Shivsena आमच्यासोबत आली याचं आम्हाला समाधान आहे. आता हे ठीक आहे की अनेक वेळा अनेक लोक थोडं आमचं लक्ष वेधून घेण्याकरता किंवा आपलं महत्त्व पटवून देण्याकरता वेगवेगळ्या टोकाच्या भूमिका बोलतात. आमच्यासारख्या मोठ्या लोकांनी आणि मॅच्युअर्ड लोकांनी त्या गंभीरतेने घेऊ नये.
रामदास कदमांच्या संतापामागचं कारण आहे रत्नागिरीच्या दापोली मतदारसंघातील राजकारण. आमदार योगेश कदम यांना त्यांच्याच मतदारसंघात बाजूला ठेवून भाजपकडून विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं जात असल्याचा आरोप होतोय. यावरून कदम पिता पुत्रानं रत्नागिरी सिंधुदुर्गाचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणांकडे बोट दाखवलंय.
ज्यावेळेला आपण एकत्र मिळून काम करतोय, Mahayuti मध्ये आज आपण चांगला समन्वय ठेवून आपण काम करतोय, तर जर का आमचेच कार्यकर्ते जर का पुढायला लागले तर मग शेवटी मला देखील काही पावलं ते नाईलाजाने उचलावे लागतील. आणि म्हणून नक्कीच भाजपचे वरिष्ठ नेते जे आहेत, रवींद्र चव्हाण साहेब असतील, सन्माननीय Devendra Fadanvis साहेब असतील, ह्यांच्याबरोबर देखील ह्या सगळ्या गोष्टी मी चर्चा सविस्तर करणार आहे.
जेवढं मी रवी चव्हाण साहेबांना ओळखतो, रवी चव्हाण साहेबांनी कोकणातल्या आम्हाला सगळ्या जणांना एकत्र घेऊन कोकणामध्ये पक्ष संघटना वाढवत आहेत.
असंख्य विकास कामं प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये PWDच्या माध्यमातून त्यांनी दिलेले आहेत. काही गैरसमज अगर त्यांच्या बाबतीमध्ये अगर रामदास कदमजींकडे पोचले असतील तर रवींद्र चव्हाण साहेब सक्षम आहेत ते गैरसमज दूर करण्यामध्ये. पण रवींद्र चव्हाणजी हे कोणालाही अडचण निर्माण करतायत असं रवींद्र चव्हाण संदर्भात त्यांच्या संदर्भात मी मानायला तयार नाही.
दरम्यान जागा वाटपामध्ये मिळत असलेल्या दुय्यम भूमिकेमुळे रामदास कदमांनी भाजपावर घणाघाती प्रहार केला होता. त्यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर अवघ्या काही तासांमध्येच Ramdas Kadam यांचे चिरंजीव सिद्धेश कदम यांची महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दीर्घ कालावधीसाठी AL Jarad गैरहजर असल्यानं त्यांना पदावरून बाजूला करून सिद्धेश कदमांकडे पद सोपवण्यात आलं.
रामदासभाईंचं असं म्हणणं आहे की नाही नाही, मी सांगते, दापोली मतदारसंघात.
हो, बघितलं नाही, ऐकलं नाही, संपला विषय. नाही नाही, मी बघितल्यानंतरच बोलणार, तुम्ही सांगताय म्हणून.
रामदास कदमांनी काल प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही मोदी आणि अमित शहा यांच्यावर विश्वास ठेवून आलेलो आहोत. केसाने गळा कापला जाऊ नये याची दक्षता त्यांनी घ्यायला पाहिजे.
आता तसे शार्प रिॲक्शन काय मी काही देणार नाही तूर्त तरी, आणि आपण मला असं वाटतं एकमेकावर विश्वास ठेवूनच आपण पुढे जायला पाहिजे.
दरम्यान मीरा भाईंदरमध्ये शिंदेंची Shivsena विरुद्ध भाजप असा सुप्त संघर्ष बघायला मिळतोय. आमदार प्रताप सरनाईक यांच्या विरोधात भाजपनं धडक मोर्चा काढला. भाजपचे माजी आमदार नरेंद्र मेहतांसह माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. भाजपचे माजी नगरसेवक अरविंद शेट्टींच्या हॉटेल शेजारी जाणाऱ्या रस्त्याच्या कामावरून भाजपा आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्यामध्ये हा वाद सुरू झाला असल्याचं समजतंय.
केसाने गळा कापू नका वगैरे ठीक आहे, कोणाला सांगतायत ते मला माहीत नाही बरं का. त्यांची केस आमच्याकडनं संपलेली आहे, आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. आणि उद्याच्या निवडणुकीत त्या केसची फाईल जनता पूर्ण बंद करणार आहे, तर आम्ही कशाला त्याच्यावर बोलायचं? ज्या पद्धतीनं त्यांची अवहेलना सुरू आहे त्याच्यावरती आम्हाला बोलण्याची गरज नाही या क्षणी, त्यांचं त्यांनी बघावं.
रामदास कदमांनी हा भाजपला ह्या संपूर्ण असलेल्या त्यांच्या Mahayuti ला घरचा आहेर दिलेला आहे. आणि मग त्यांनी आहेर दिल्यानंतर ही आपली कोकणातली असेल, राज्यातली जनता 2024 सालच्या Loksabha निवडणुकीमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवेल आणि यांचं भांडण हे आता सुरुवात झालेलं आहे आणि भांडण त्यांचं त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरणार आहे.
भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत लोकसभेच्या जागा वाटपावरून रस्सीखेच बघायला मिळत आहे. शिंदेंच्या शिवसेनेला 8 ते 10 जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासह शिंदेंकडील अनेक जागांवर भाजपनं दावा ठोकलाय. यामुळे यावरूनच शिंदेंची Shivsena संतापली असून आता वाद उफाळून आलाय. Bureau report, Pudhari news.